पावसाळा आणि निसर्ग स्वतंत्र भारतातील लोकांसाठी एक आनंदाचा क्षण, आनंदाचा ऋतू म्हणून समजला जातो. 1947 साली भारत स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर जय जवान आणि जय किसान हा नारा आपल्या सर्वांच्या पुढे आला. गेल्या अनेक दशकांपासून तो नारा मी ऐकत आलो, तो नारा बघत आलो वेगवेगळ्या भिंतींवर, वेगवेगळ्या कार्यक्रमांवर, राजकीय पुढारींच्या तोंडून, शाळेमध्ये. मला आठवतं की 15 ऑगस्टची जेव्हा सकाळी रॅली निघायची शाळेची, तेव्हा तो नारा आवर्जून घेतला जायची की जय जवान आणि जय किसान. आम्ही पोरं पुढे चालायचो, तो आवाज दिला जायचा जय जवान आणि उत्सुकपणे जय किसान हा नारा आम्ही मागून देत असायचो. तर त्या किसान याचा अर्थ होतो की शेतकरी, शेतकरी राजा, बळीराजा. निसर्ग म्हणतो आपण कधी पावतो तर कधी कोपतो. निसर्ग पावतो त्यावेळेस शेतकरी बहरतो आणि निसर्ग जेव्हा कोपतो तेव्हा शेतकरी मरतो. अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या पाहिल्या, कर्जबाजारीपणा पाहिला, शेतकऱ्यांच्या व्यथा पाहिल्या. पण ही आजची जी कथा आहे ही थोडी आगळी वेगळी आहे. नाशिक जिल्हा आणि धुळे जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात असणारं तालुक्यातील एक छोटंसं गाव चिंचवं म्हणून. तर अवकाळी पावसाने काल रात्री 9च्या सुमारास इथं हजेरी लावली. नुसती हजेरीच नाही लावली तर पूर्ण गाव अक्षरशः झोडपून काढलं. या झोडपमध्ये एका तरुण शेतकऱ्याचे जे हाल झाले, आज मी My Manchच्या प्रेक्षकांना आज हे सांगू इच्छितो की माझ्या समेत आहेत श्री दीपक बाळू खैरनार, जे की चिंचवे गावाचे रहिवासी आहेत. तर त्यांचं जे नुकसान झालंय ते आम्ही तर पाहिलंच, पण पाहत असताना डोळ्यातून अश्रू आला.
की तोंडाशी आलेला घास शेतीला लहान बाळाप्रमाणे वागवणारं, त्याचं संगोपन करणारा तो बाप, त्याच्या पिकाला वाढवणारा, तो जेव्हा त्याचं पीक डोळ्यासमोर नष्ट होताना बघतो तर त्याला काय वाटतं हे जाणून घेऊया आपण दीपककडनंच. तर दीपक, तुझ्यावर आलेला सर्व प्रसंग आमच्या श्रोत्यांना सांगशील?
व्याजून पैसे काढून भांडवल टाकलं शेतीमध्ये, ते आज काहीच राहिले नाही माझ्याजवळ, पूर्ण नुकसान झाले.
किती क्षेत्र जमीन आहे तुमच्याकडे?
2 एकर.
घरात कोण कोण राहतं?
आई वडील, मी.
आणि शेतीमध्ये काय टाकलेलं होतं?
मक्का.
अजून?
मकाच होता.
मकाच होता. तर या अवकाळी पावसामध्ये काय नुकसान झालंय तुमचं?
जंगलातलं पाणी शेतात आलं, विहीर वीर मका बिका पूर्ण नुकसान झाली.
जंगलातलं पाणी शेतात कसं काय आलं?
तिथं नाला बंद बांधलेला होता.
हां हां. किती वर्ष जुना नाला बनवता तो?
तो 5-6 वर्ष.
मग तो तिथून त्याचं पाणी जे साणी म्हणतो ते निघालं की काही वेगळं झालं?
नाही, ओव्हरफ्लो झाला तो.
ओव्हरफ्लो झाला.
हो.
आणि फुटला का?
फुटला.
मग याचं काही पूर्वनियोजन होतं की तो फुटणार आहे, त्याची काही बांधकाम वगैरे हे तुला माहिती होतं का आधी?
नाही बरं का, मला नाही माहिती होतं ते. ते काम पूर्ण केलं, त्यांच्या पद्धतीने केलं. मी सांगितलं होतं थोडं सांडवा <clears throat> उचलून द्या भाऊ किंवा थोडी उंची करा, पण ती काही केली नाही त्यांनी.
आता साधारणतः तुझ्या शेतीत किती नुकसान झालं असेल?
माझ्या शेतीत काहीच नाही आता आली काम, 100% नुकसान झाले.
आणि
मी कामाला जातो आणि तिथून भांडवल उपलब्ध करून शेतीमध्ये टाकलं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. भांडवल कुठून आणलं होतं?
हे दुसऱ्याकडनं सावकारी कर्ज.
सावकारी कर्ज म्हणजे कसं?
हां, व्याजूने.
म्हणजे तू सोनं गहाण ठेवलं होतं?
सोनं गहाण ठेवलं होतं.
कोणाकडे?
इंदिरा महिला बँकेमध्ये.
त्याचं व्याज वेगळं आणि आता शेतात काही नाही.
ते व्याज वेगळं. काहीच नाही, काहीच नाही.
मग इथून पुढे उदरनिर्वाहाचं तुझं कसं?
काहीच नाही विषय ते आता मलाच माझं समजत नाही काय करायचं.
मग पुढे तुझं परिवाराचं संगोपन, तुझं घराचं संगोपन, या गोष्टी कशा करायच्या? घराचं उदरनिर्वाह काय, खायचं प्यायचं कसं?
कामाला जावं लागेल आता.
याच्या आधी कामाला जायचं तू?
हो, तेच जे जे आधी चालू होतं ते पण आता पुढे करावं लागेल असं असं दिसतंय.
म्हणजे काही तुझ्याजवळ आता पुढे काही उरलेलंच नाही.
काही नाही उरलेला, काही विषय नाही डायरेक्ट.
बरं. मावशी, तुझं नाव काय?
उज्ज्वला बाळू खैरनार.
हाय वावर माझे वय ना आत्ते हाय ते बयान मोठं संकट लागणार.
आता ते ते गण संकटशी आमले, पण मग ते काय करा आणि काय डोकंच काम देत नाही ना मग तटी.
डोकं काम देत नाही. खरंच डोकं काम करा सारखं डोकंच बंद पड जायचे, एवढं मोठं नुकसान व्हायचं.
मग आणि आत्तापर्यंत आम्ही काम धंदा मजुरी काही पोऱ्यानी काही आम्ही सहकुटुंब परिवारनी सरासनी काही बुवा, पण मग ते आते हां कष्ट काय बुवा आम्ही.
हा ना. दोन्ही दोन्ही नवरा बायको मिळून फार कष्ट काय आतापर्यंत.
मग आता ते काहीच नाही ना मग तिथे.
उतार वय मा थोडस सुख बीक भेटी अशी बी काही नाही.
काहीच नाही राहीना ते.
इयर बुन जाई गई.
येरबुन जाय गई.
अजून काय काय ना वावर मा?
धरण फुटी गए.
मग काही कोणाकडे अपेक्षा, सरकार बिरकारकडे काही अपेक्षा?
मग आता मग सरकारकडेच अपेक्षा घेणी पडी ना आपले.
वाटस का काही दी सरकार?
आता मग काय आता सरकारवर शे.
आजपर्यंत दिली?
जगाडानं का नाही जगाडानं? आता होणार तर वहीच गये ना मग.
सरकार ते फार मोठं दुःख शे तुम्हाला, त्या दुःख
आज संध्याकाळ तेल शे तर मीठ नाही राही ना, आज तर लईच राहीन तू तर आम्ही कामधंदा करी, पण आई जास्त वय गे ना मग.
म्हणजे सकाळले काय जेवण खावण करणं शे, यानासाठी आदला दिवस कामले जावानं पडे.
हा, आगला दिवस कामले जाणं पडे.
अवघडच काम शे माई.
आई बरा माटा ते होता तोंडे घास तो बी राहीना नी ना मग. हा, 2-3 दिवसात मक्की काढणार होता थांबले.
मक्कीनं पीक काढावरच गेलो होतं का?
हा, मक्कीनं पीक काढावरच गेलो होतं.
मग सकाळपर्यंत आते वाजे ग्यात 12, 12 वाजेपर्यंत कोणी शासनना प्रतिनिधी होना का? कोणी ग्रामसेवक, तलाठी, तुमना गावना सरपंच?
कोणीच वना नाही.
विचारपूस करायला?
कोणीच वना नाही.
मग हाई घटना घडल्यानंतर तुमना गावातला वनात का, लोके वनात का तुमले विचाराले की काय वय?
काय कोणीच वना नाही ना अजून.
कोणीच वना नाही?
हा.
माई बातमी बाहेर कस काय वनी की तुम्ही गावातला लोकांशी सांगा होतं का? सगळा तुमना भाऊबंदसनी सांगा की गावात अशी अशी वेगळी अशी.
हा, भाऊबंदसनी सांग ना गावात.
मालेगाव तालुक्यामधील एक माळमाथा म्हणून भाग आहे. तुम्हाला आजूबाजू जर दिसत असेल जंगल आहे, परंतु हे जंगल जंगल नसून आज हे विरान म्हणून आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात की आज स्वर्गीय चैत्राम दाजी यांचे नातू आणि त्यांचा मुलगा बाळू चैत्राम खैरनार यांच्या घरी आज आसमानी सुलतानीचं आज आगमन झालं. त्यांची जी संकटाची तीव्रता होती ही गांभीर्यताने सरकारने ध्यानी घ्यावी. सरकारने काय केलंय काय नाही केलंय हे तर आपण जाणूनच आहोत. तरी आमच्याकडे लोकशाहीमध्ये, भारतात लोकशाही आहेच, आहे का? लोकशाही आहे का भारतात?
आहे, नावाला आहे.
नावाला आहे. तर त्या लोकशाहीमध्ये जर काही झालं तर आपण साकडं कोणाला घालू? तर आज त्याचं दुःख त्यांच्या शासनाच्या दारी हा व्हिडिओ आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय की कमीत कमी त्या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह व्हावा आणि जो काही भ्रष्टाचार होतो त्या भ्रष्टाचाराचं दर्शन आज इथं झालं की स्थानिक पातळीवर असणारे धरणं फुटतात.
शासनाच्या दारी जावं लागेल आपल्याला.
हे धरणं फुटतात कशी? यांचं नियोजन कोणाकडे?